स्वामी समर्थ. 101 वर्षानंतर येणाऱ्या गुरुवारपासून बनत आहे दुर्लभ योग. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने या तीन राशीची लागणार आहे लॉटरी. तर या दोन राशीच्या जीवनात राजयोग. आज श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तीन राशीतील लोकांना हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे. खूप दिवसापासून रखडलेले कोर्टाचा निकाल या राशीतील लोकांच्या बाजूने होणार आहे. नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध होतील आणि या संधीचे ते सोने देखील करतील. समाजात मान सन्मान तसेच प्रतिष्ठा लवकर मिळेल. विवाह योग जुळून येतील. नोकरीनिमित्त परदेशी दौरा होईल, त्यामध्ये ते यशस्वी देखील होणार. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यामध्ये उज्ज्वल यश प्राप्त होईल. एकूणच आजचा दिवस या राशीतील लोकांसाठी उत्तम असेल. उर्वरित राशींसाठी आजचा दिवस काहीसा मध्यम स्वरूपाचा असेल. चला तर जाणून घेऊयात की पंचांगशास्त्रानुसार कसा असेल आजचा दिवस. त्यासाठी आजचा स्वामी संदेश पूर्ण ऐका आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवंत ठराल. मेष राशी अत्यंत व्यस्त वेळपत्रकात देखील आपले आरोग्य चांगले असेल, पण आरोग्याला गृहीत धरू नका. आयुष्याची काळजी घेणे ही आपली गरज आहे. भाऊ बहिणीच्या मदतीने आज तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकेल. भाऊ बहिणीचा सल्ला घ्या. तुमच्या जवळच्या माणसाबरोबर कोणताही वादविवाद छेडू नका. जर वादग्रस्त मुद्दे असतील तर ते परस्पर संमतीने सोडवता येतात. प्रिय व्यक्तींचा सहवास नसल्यामुळे तुम्हाला रिकामपणा वाटेल. आज तुमचे मन ऑफिसच्या कामामध्ये लागणार नाही. आज तुमच्या मनात काही सुविधा दुर्विधा येतील जे तुम्हाला एकाग्र होऊ देणार नाही. आज तुम्ही नवीन पुस्तक खरेदी करू नका किंवा पुस्तक घ्या. एका रूममध्ये स्वतःला बंद करून पूर्ण वेळ घालवू शकता. तुमच्या मानसिक तणावामुळे आणि कोणतेही कारण नसताना तुम्ही तुमच्या जोडीदाराशी कदाचित वाद घालाल. वृषभ रास, तुम्ही भावनिकदृष्ट्या खूप उत्सुक सुरक्षित असाल म्हणून तुम्ही दुखावले जाल अशा स्थिती प्रसंगापासून दूर राहा, सावध राहा. आज घरातून बाहेर जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घ्या आणि तुम्ही निघा. यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. तुमच्या नवीन योजना, प्रकल्प याविषयी तुमच्या पालकांना विश्वासात घेऊन सांगण्यासाठी काळ उत्तम आहे. आपल्या प्रिय व्यक्तीपासून दूर राहणे खूप कठीण असेल. अनेक दिवस प्रलंबित असणाऱ्या निर्णयांना अंतिम स्वरूप मिळेल आणि नवीन संयुक्त प्रकल्प मार्गी लागतील. दिवसाच्या शेवटी आज तुम्हाला आपल्या घरातील लोकांना वेळ देण्याची इच्छा असेल, परंतु या वेळात घरात कोणी जवळच्या व्यक्तीसोबत तुमचा वाद होऊ शकतो आणि तुमचा मूड खराब होऊ शकतो. तुमच्या जोडीदाराला एखादी बाब न सांगितल्यामुळे तुमची जोडीदार तुमच्याशी भांडण करेल. मिथुन रास, आजच्या दिवशी तुम्ही चैतन्याने भरलेले असाल तरी तुमच्याबरोबर असायला हवी अशा व्यक्तींची कमतरता तुम्हाला नक्कीच जाणवेल. अनपेक्षितरित्या तुमच्या खर्चात वाढ झाल्याने तुमची मनस्थिती ढासळेल. तुमच्या मुलांच्या बाबत काळजी व्यक्त करून पाठिंबा देणे महत्त्वाचे ठरेल. पराभव, अपयशातून तुम्ही काही धडे घ्याल, अन्यथा तुमच्या चुका तुमच्यावरच उलटतील. कार्यालयीन काम फक्त कारण सहकारी आणि वरिष्ठ दोघांचेही उत्तम 100% सहकार्य तुम्हाला मिळेल. व्यावसायिक आज व्यवसायापेक्षा जास्त आपल्या कुटुंबातील लोकांमध्ये वेळ घालवणे पसंत करतील. यामुळे तुमच्या कुटुंबात सामंजस्य कायम राहील. तुमच्या जोडीदाराच्या वागणुकीचा तुमच्या व्यावसायिक नात्यांवर परिणाम होऊ शकेल. कर्क राशी, विनाकारण स्वतःची निंदा करून तुमचा उत्साह घालवू नका. आर्थिक आघाडीवरील सुधारणा गरजेच्या वस्तूच्या खरेदीसाठी सोयीस्कर ठरतील. घरात काही घडल्याने तुम्ही खूप भावनिक व्हाल, परंतु तुमच्या भावना संबंधित व्यक्तीपर्यंत परिणामकारकरित्या पोहोचवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. प्रणय रायधन करणे अतिशय उत्साहाचे ठरेल, म्हणून लगेच तुमच्या प्रिय व्यक्तीशी संपर्क साधा आणि दिवसभर उत्साहात घालवाल. महत्त्वाची कामे कोणाच्याही सहकार्याशिवाय करू शकाल असे जर तुम्हाला वाटत असेल तर ती तुमची सर्वात मोठी चूक असेल. वेळेचा सदुपयोग करण्यासाठी आज तुम्ही पार्कमध्ये फिरायला जाण्याचा प्लॅन बनवू शकता, परंतु तिथे कोणी अज्ञात व्यक्तीसोबत वाद होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचा मूड खराब होईल. तुम्हाला सोशल मीडियावर वैवाहिक आयुष्याविषयी अनेक जोक वाचायला मिळतात, पण लग्नामुळे तुमच्या आयुष्यात जे काही आनंदाचे क्षण आले आहेत त्यामुळे आज तुम्ही भावूक व्हाल. सिंह रास, खाण्यापिण्याबाबत दक्षता बाळगा. निष्काळजीपणा तुम्हाला आजारी पाडू शकतो. आर्थिक रूपात आज तुम्ही बरेच मजबूत असाल. ग्रह नक्षत्राच्या चालीने आज तुमच्यासाठी धन कमवण्यासाठी बरीच संधी मिळेल. शाळकरी प्रकल्पासंबंधित धाकटे तुमच्याकडे सल्ला मागतील. आज अचानक प्रणयाराधन करण्याचा योग आहे. व्यावसायिकांना चांगला दिवस. व्यवसायाच्या निमित्ताने आखलेला तातडीचा प्रवास हा लाभदायक आणि सकारात्मकता फळ देणारा ठरेल. दिवस उत्तम आहे. आजच्या दिवशी स्वतःसाठी वेळ काढा आणि आपल्या कमतरता आणि गुण यांचे आत्मचिंतन करा. यामुळे तुमच्या व्यक्तिगत सकारात्मक परिवर्तन येईल. एक चांगला जोडीदार मिळणे म्हणजे काय याची जाणीव आज तुम्हाला होईल. कन्या रास, प्रत्येकाला मदत करण्याच्या इच्छेनुसार तुम्ही आज थकून जाल, दमून जाल. दिवसाच्या उत्तरार्धात आर्थिक स्थिती सुधारेल. संध्याकाळपर्यंत खबर अचानक मिळाल्याने तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण तयार होईल. तुमच्या प्रिय व्यक्तीच्या कठोर शब्दांनी तुमचे मन बेचैन होईल. इतरांना आपणाकडून प्रमाणाबाहेर अपेक्षा राहतील, मात्र कोणालाही शब्द देण्यापूर्वी आपल्या कामावर परिणाम होत नाही, तसेच इतर लोक आपल्याला उदार आणि स्नेहपूर्वक वागण्याचा गैरफायदा घेत नाहीत हे पाहणे अत्यंत गरजेचे आहे. अचानक आज तुम्ही कामातून सुट्टी घेण्याचा प्लॅन बनवाल आणि आपल्या कुटुंबातील लोकांसोबत वेळ घालवू शकता. वैवाहिक आयुष्याचे काही साईड इफेक्टसुद्धा असतात, त्यापैकी तुम्हाला आज दिसतील. तूळ रास, तुम्ही खूप तणावाखाली असाल तर आपल्या मुलांबरोबर अधिक वेळ व्यतीत किंवा वेळ घालवा. त्यांचे प्रेमाने जवळ येणे, तुम्हाला मिठी मारणे किंवा एक निष्पाप हास्य देखील तुम्हाला तुमच्या चिंतांपासून दूर नेईल. मुलांच्या यशस्वी होण्यामुळे तुम्हाला अभिमान वाटेल. आज तुम्हाला प्रेमाच्या आनंदाची अनुभूती मिळणार आहे. आपले ध्येय उद्दिष्टाचा पाठपुरावा करण्यासाठी चांगला दिवस आहे. शरीरात पुन्हा ऊर्जा निर्माण करा. या कामी आपल्या मित्रांची मदत घेऊ शकता. त्यामुळे तुमचे मनोधैर्याला चालना मिळेल आणि तुमचे उद्दिष्ट गाठण्यास मदत होईल. आज तुमची व्यस्त असूनही स्वतःसाठी वेळ द्या. वृश्चिक राशी. तुमच्या सर्व अडचणी समस्यांवर हसत हसत मात करणे हाच उत्तम पर्याय ठरतो. आजचा दिवस फारसा लाभदायक नाही, त्यामुळे पैशाची स्थिती तपासा आणि आपल्या खर्चावर मर्यादा घाला. कौटुंबिक अथवा मित्रांबरोबर स्नेहमेळाव्यामुळे आजचा दिवस एकदम उत्तम आणि छान जाईल. नवीन आपली खाजगी आणि गुप्त माहिती तुम्ही उघड करू नका. तुमच्या योजनाबद्दल सर्वत्र बडबड कराल तर त्यामुळे तुमचा प्रकल्प रखडेल. अचानक आज तुम्ही कामातून सुट्टी घेण्याचा प्लॅन बनवू शकता आणि आपल्या कुटुंबातील लोकांसोबत वेळ घालवू शकता. धनुरास. एखाद्या कपटी धूर्त परिस्थितीचा सामना करावा लागल्यामुळे उदास होऊ नका. जसे अन्नामध्ये मीठ असणे गरजेचे आहे, तसेच जीवनात सुखाची किंमत कळण्यासाठी थोडेसे दुःख असावे लागते. प्रेम हे नेहमीच चैतन्य देणारे असते आणि आज तुम्हाला याचा अनुभव मिळणार आहे. किरकोळ आणि ठोक व्यापारासाठी चांगला दिवस. भूतकाळातील कुणी व्यक्ती तुमच्याशी संपर्क साधेल आणि तुमचा आजचा दिवस संस्मरणीय करेल. मकर रास. आज शांत राहा, तणावमुक्त राहाल. आज तुम्ही आपल्या घरातील वरिष्ठ लोकांकडून पैशाची बचत करण्याला घेऊन काही सल्ला घेऊ शकता आणि त्या सल्ल्याला आयुष्यात महत्त्वही देऊ शकता. तुमच्या कुटुंबातील समस्या राईचा पर्वत करण्याची शक्यता आहे. प्रिय व्यक्तीसोबत वेळ खर्च करून एकमेकांना समजून घेण्याची गरज आहे. आपल्या व्यवसायात स्थिराव झालेल्या अनुभवी लोकांशी जवळीक साधा, ते तुम्हाला भविष्याची दिशा दाखवतील. कुंभ राशी. कामाच्या ठिकाणचे वरिष्ठांचे दडपण आणि घरातील कलह तुमच्यावरील ताण वाढवू शकतो. त्यामुळे कामावर लक्ष विचलित होईल. आज घरातून बाहेर जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन निघा. यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो.
मुलं खेळावर आणि इतर आउटडोअर उपक्रमावर अधिक वेळ घालवतील. प्रणयराधना तुमच्या हृदयावर राज्य करेल. या राशीतील जातकांना कार्यक्षेत्रात आवश्यकतेपेक्षा अधिक बोलण्यापासून वाचले पाहिजे अथवा तुमच्या प्रतिमेवर वाईट प्रभाव पडू शकतो. या राशीतील व्यक्तींना कुठल्या जुन्या गुंतवणुकीमुळे आज नुकसान होण्याची शक्यता आहे. या राशीतील लोक खूप मनोरंजक असतात. हे कधी लोकांमध्ये राहून आनंदी राहतात तर कधी एकटे राहून. तथापि एकटा वेळ घालवणे इतके शक्य नाही, तरीही आजच्या दिवशी काही वेळ तुम्ही आपल्यासाठी नक्की काढू शकाल. आज तुम्ही तुमच्या आयुष्यातील जोडीदारासोबत एक उत्तम व्यक्ती आहात. मीन रास, तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन आणि विश्वास यामुळे तुमच्या अवतीभोवतीचे लोकांवर प्रभाव पडण्याची शक्यता आहे. इतर दिवसांपेक्षा आजचा दिवस आर्थिक दृष्टीने चांगला राहील आणि तुम्हाला पर्याय धनप्राप्ती होईल. वादविवाद, दुसऱ्यावर तोंड सुख घेणे आणि इतरांमधील दोष शोधत राहणे टाळा. आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर प्रेमाचे नर्म उबदार अनुभूती शेअर करा. प्रेम, जर तुम्ही आज प्रेम करण्याची संधी वाया दडवली नाही तर आजचा दिवस तुम्ही तुमच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय दिवस असेल. या राशीतील मुले खेळण्यात दिवस घालवू शकतात. अशात मातापित्यांना त्यांच्यावर लक्ष दिले पाहिजे, कारण दुखापत होण्याची शक्यता आहे. हा संदेश तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा आणि फॅमिली मेंबरमध्ये. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.